Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठच्या दरम्यान अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. सुसाट वेगामध्ये असलेल्या आलिशान स्विफ्ट कारनं विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागनं जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्काचूर झालाय. घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. परिसरामधील नागरिकांनी जखमींना सुरक्षित बाहेर काढून मदतकार्य सुरू केलं. जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या आणि सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेमधनं पुढील प्राथमिक उपचारांसाठी चांदवड इथे रवाना करण्यात आलं. या अपघातामध्ये मात्र स्विफ्ट कारमधील चार जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यामधील दोन रुग्णांना मालेगावी तर दोन जण मनोज शिवाजी गटरे आणि स्वप्नील बच्छाव यांना उपचारांसाठी चांदवड रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे, अशी माहिती समोर आली आहे. त्यामधील मालेगाव येथील रुग्णाचं नाव समजलं नाहीये. त्यांच्यातील एक जणाची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती मिळते. नेहमी होणाऱ्या या अपघातामुळे या घटनेनं परिसरामध्ये संताप व्यक्त केला जातोय. आज नेहमीप्रमाणे श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्याश्रम संचलित स्वर्गीय श्री धनराज मिश्रालालजी भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूलची बस ही मुलांना घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला आधीच उभी करण्यात आली होती. त्यावेळी पाठीमागनं सुसाट वेगामध्ये येत असलेल्या स्विफ्ट कारमधील वाहन चालकाचे कारवरील नियंत्रण सुटलं आणि बसला पाठीमागनं जोराची धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरपर्यंत दबला गेला होता. यामध्ये कारचा चक्काचूर झालाय. यावेळी बसमध्ये बसलेले शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले आहेत. सुदैवानं पुढील मोठा अनर्थ टळला आहे. सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीनं सदर वाहनाला बाहेर काढलाय. वाहन चालक हे अतिवेगानं वाहन चालवतात आणि परिणामी वाहनांवरील नियंत्रण सुटतं, त्यामधनं अशा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे वाहनाचा वेग कमी ठेवावा आणि वाहनं चालवावीत, सुरक्षित प्रवास करावा असं मत परिसरामधील नागरिकांनी व्यक्त केलंय. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.